I News.
लग्न म्हणजे साता जन्माची गाठ, आयुष्यभराची साथ अशा पूर्वापार चालत आलेल्या धारणेला satana येथील एका विवाहाने आश्चर्यचकित धडा दिला आहे. चित्रपटाला शोभावी अशा कथेने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. या विवाह नात्यातील नव्या नवरीने अशी काही करामत केली की तिची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोहोचली आहे. काही दिवसांपूर्वी नंदू झिपरू पानपाटील व रंजना झिपरू पानपाटील राहणार रावळगाव यांची कन्या मीना हिचा विवाह satana येथील एका प्रतिष्ठित घराण्यात झाला होता. मीना हिने गोडीत विवाह केला. विवाह झाल्यावर सर्वांशी मिळून मिसळून वागलीही. मात्र पहिल्या मुळासाठी माहेरी जाताना घरातील सोने, महागडे कपडे गुंडाळून सोबत घेऊन गेली. नवरी माहेरी पहिल्या मुळासाठी गेली म्हणून सासरचेही निवांत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सासरची मंडळी नव्या नवरीला आपल्याकडे आणण्यासाठी जाऊ लागले तेव्हा नवरीच्या घरचे सासरच्या लोकांना उडवाउडवीची उत्तरं देऊ लागले. यावरून सासरच्या लोकांना शंका येऊ लागली. त्यानंतर सासरच्या लोकांनी खोलात जाऊन विचारपूस केली तर लक्षात आले की नवी नवरी लग्नाच्या नवऱ्याला सोडून अन्य विवाहित व्यक्तीबरोबर पळून गेली. त्यानंतर सासरच्या लोकांनी घरातील सोने, महागडे कपडे यांची तपासणी केली तर तो सर्व ऐवज नव्या नवरीने तिच्यासोबत पळवून घेऊन पोबारा केल्याचे निष्पन्न झाले. याविषयी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात तिच्या पळून जाण्याविषयी खबर देखील तिच्या घरच्यांनी केली. पोलीस व घरच्यांनी तपास केला असता ती अहमदाबाद येथे घराजवळील एका विवाहित पुरुषासोबत पळून गेल्याचे समोर आले. नव्या नवरीने केलेली ही करामत सर्वांसाठीच धक्कादायक होती. त्यामुळे तिच्या सासरच्या लोकांनी satana police Thane येथे धाव घेत मीना हिच्यासह तिचे आई वडील, तिचा प्रियकर तसेच अन्य व्यक्तींविरोधात फसवणूक व चोरीसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल झाला. मीनाच्या या करामतीमुळे नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात अशी चर्चा सर्वत्र होऊ लागली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अतुल बोरसे व अंमलदार पवार करीत आहेत. येथून पुढे अशी कुणाची फसवणूक होऊ नये म्हणून सासरच्या लोकांनी पोलिसांकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे.
I News.